Hello friends, Marathi हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. शिवगौरी पार्ट 4. एक मुलगी ऑफ शोल्डर डिझायनर टॉप आणि ब्ल्यू जीन्स घालून एअरपोर्टच्या बाहेर येत सगळीकडे बघत होती. गोरा रंग, खांद्यावर उडणारे सरळ केस आणि डोळ्यांवर गॉगल. ती चालता चालता सगळीकडे बघत होती. एवढ्यात समोरून येणाऱ्या व्यक्तीला धडकली. ती पडणार तेवढ्यात ती व्यक्ती तिला सांभाळते. What the? ती मुलगी रागाने बोलत त्या व्यक्तीकडे बघते. त्याच्यावर नजर पडताच तिचे शब्द ओठातच राहतात आणि ती एकटक त्याला बघत राहते. बघून चला मॅडम, असं सुंदर मुलींचं मुलांना येऊन धडकणं खूप रिस्की होऊ शकतं. ती व्यक्ती तिला सरळ उभं करत बोलते. तो एवढं बोलून तो पुढे निघून जातो. 4-5 माणसं त्याच्या मागे चालत होती आणि ती मुलगी त्यालाच बघत होती. तो एकदा वळून मागे बघतो. Wow, what a personality. ती तोपर्यंत त्याला बघत होती जोपर्यंत तो तिच्या डोळ्यांसमोर दिसत होता. त्यानंतर तिला आपल्या खांद्यावर कोणाचा तरी स्पर्श जाणवला. तिने मागे वळून पाहिले आणि हसून, नयनदादा. ती त्याला मिठी मारते. जास्त वाट तर बघावी लागली नाही ना? नयन हसून विचारतो. नाही, आताच पोचले, पण तुला लेट का झालं? आणि बाय the way, अर्जुनभाई येणार होता ना? दिव्या त्याच्या मिठीतून बाजूला होत बोलते. सगळं इथेच विचारणार आहेस की घरी पण येणार आहेस? नयन विचारतो. चल ना मग, किती वेळ लावतोस? दिव्या बोलते. चला मॅडम. दोघेही येऊन गाडीत बसतात आणि गाडी निघते. पण दोघांनाही हे माहीत नव्हतं की त्यांच्यावर कोणीतरी नजर ठेवून आहे. तुला येताना काही त्रास नाही ना झाला? नयन विचारतो. नाही दादा, तुम्ही सर्व असताना मला काय त्रास होणार आहे? तुम्ही सर्वांनी माझ्यासाठी जे केलं आहे ते मी कधीच विसरू शकत नाही. एका अनाथ मुलीला फक्त फॅमिलीच नाही तर खूप प्रेमही दिलं. गौरी आणि माझ्यात कधीच फरक केला नाही. खरंच एवढं कोण करतं? तुझं पुन्हा सुरू झालं. किती वेळा सांगितलं आहे की या फालतूच्या गोष्टी डोक्यात आणायच्या नाहीत. नयन चिडून बोलतो. ओके, यापुढे नाही करणार. घरी सर्व कसे आहेत? सगळे छान आहेत आणि गौरी पण आली आहे. दिव्या आनंदाने, खरंच गौरी पण आली आहे? वाव, म्हणजे आता आम्ही सोबतच राहणार. That's great दादा. दादा, तुला माहिती आहे मी सगळ्यांना किती मिस केलं, स्पेशली गौरीला. माहीत नाही आजोबांनी आम्हाला वेगवेगळं का पाठवलं. आम्ही एकत्र राहूनही शिक्षण पूर्ण केलं असतं. ते तर आजोबांनाच माहीत. गौरीही तुला खूप मिस करत होती. ती तर तुला घ्यायला येणार होती, पण मीच नको म्हणालो, कारण एकतर थकून आली होती आणि वरून एवढा ट्रॅव्हल. बरं झालं. आता ती कशी दिसते?
येतेस ना घरी, मग स्वतःच बघ. इकडे गौरी श्रीषासोबत खेळत होती आणि तिथून एक नोकर जात होता. श्रीषाच्या खेळण्यावर त्याचा पाय पडतो आणि तो धडपडतो. सांभाळून काका, गौरी त्यांना सांभाळत बोलते. धन्यवाद छोट्या मॅडम, नोकर बोलतो. ओफो काका, किती वेळा सांगितलं आहे की मला मॅडम बोलू नका, गौरी म्हणा. पण मोठे सर, पण वगैरे काही नाही, तुम्ही मला गौरी म्हणा बस. आणि द्या ते बॅग्स, मी ठेवते. गौरी त्याच्या हातातून सामान घेत बोलते. नोकर काही बोलायच्या आधीच एक भारदस्त आवाज तिथे घुमतो. गौरी, काय करतेस तू? आजोबा, मी ते बॅग्स ठेवायला काकांची मदत करत होते, गौरी हसून बोलते. तुझ्याकडून कामं होत नसतील तर आपला हिशोब करून घे, आजोबा नोकराकडे बघून बोलतात. मोठे सर, मी काही नाही केलं, त्या छोट्या मॅडम स्वतःच, नोकर घाबरून बोलतो. स्वतःच काय? ती बोलेल आणि तू तिच्याकडून कामं करून घेणार? विसरू नकोस की ती या घरची राजकुमारी आहे. तुझ्यासारखे नोकर तिच्याकडून काम करून घेणार? तुझी लायकी आहे का? आजोबा, ते खरं बोलतायत, मी स्वतःच, गौरी बोलत असते पण आजोबा अजून मोठ्याने ओरडतात. गौरी, तू गप्प बस, मला चांगलंच माहीत आहे मी काय बोलतोय. मग आजोबा नोकराकडे बघत, आणि तू यापुढे जर असं काही झालं तर तुझी काही खैर नाही, चल निघ इथून. नोकर हो मोठे सर बोलून निघून जातो. गौरी, तुला किती वेळा सांगितलं आहे या नोकर माणसांच्या तोंडाला लागायचं नाही. हे नोकर आहेत मग त्यांच्याशी तसंच वागायचं. यापुढे लक्षात ठेव, त्यांच्यापासून लांब राहायचं. येस आजोबा, गौरी मान खाली घालून बोलते. आजोबा तिथून निघून जातात. तू चल ना खेळूया. गौरी हसत श्रीषासोबत खेळू लागते. नयन दिव्याला घेऊन घरी पोचतो. तिथे सर्व तिला भेटून खुश होतात. फायनली तू पण आलीस, गौरी तिला मिठी मारत बोलते. हो, खूप मिस केलं तुला. दोघींनी आनंदाने एकमेकांसोबत बोलत आपल्या रूममध्ये निघून जातात. गौरी, तू तर खूपच सुंदर दिसायला लागलीस यार. मुंबईला कोणी बॉयफ्रेंड बनवला की नाही? दिव्या, मी तिथे शिकायला गेले होते. तसंही मला या सगळ्यात इंटरेस्ट नाही. हां माहीत आहे, खूप बोरिंग आहेस तू. हो, ती तर मी आहे, पण तू सांग तुझी इंटरेस्टिंग स्टोरी. कसली इंटरेस्टिंग स्टोरी? आजोबांचे सुरक्षा कवच असताना एक मोकळा श्वासही घेता येत नव्हता. जेव्हा बघावं तेव्हा भूतासारखे मागे असतात. But now relax, इथे हे टॉर्चर नाही होणार. कोणी सांगितलं? जेव्हापासून शहरात आले आहे तेव्हापासून मागे आहेत, गौरी हसून बोलते. हो, पण आता आपण दोघी आहोत ना, दोघी मिळून ते सुरक्षा कवच तोडू. दोघीही एकमेकांना टाळी देतात. चल तू थोडा वेळ आराम कर, मग वहिनी डिनरसाठी बोलवायला येईल, गौरी बोलते.
दिव्या गौरीच्या मांडीवर डोकं ठेवून झोपते. खरंच गौरी, सगळ्यांना खूप मिस केलं. तिथे सगळं असून पण नसल्यासारखं होतं. मी पण सगळ्यांना खूप मिस केलं. काही हरकत नाही, आता तर एकत्र राहू ना, खूप मजा करू आणि भाईच्या लग्नात मिळून धमाल करूया, गौरी बोलते. हो ते तर आहे, तसंही मी डान्सची प्रॅक्टिस पण केली आहे, तुला पण शिकवेन. बघच तू, सगळे बघत राहतील, स्पेशली बॉईज. दिव्या, तू खूप बिघडली आहेस. कुठे यार, तिथे बिघडायला चान्सच नाही मिळाला. बिघडायचं तर इथे आहे तुझ्या मदतीने, दिव्या बोलते. नो, अशा कामांमध्ये मी तुला कुठलीही मदत करणार नाही, गौरी बोलते. मदत तर तू करणार. बरं, मी एक गोष्ट सांगायला विसरले. एअरपोर्टवर मी कोणाला तरी धडकले होते. बाय गॉड गौरी, किती भारी होता तो. हँडसम, हॉट आणि ॲटिट्यूड तर विचारू नकोस. खरंच गौरी, माझी तर त्याच्यावरून नजरच हटत नव्हती. दिव्या, का पकवतेस यार? कोण कोणाला पकवतंय? नम्रताने आत येत विचारलं. काही नाही वहिनी, आम्ही दोघी तर गप्पा मारत होतो, दिव्याने सांगितलं. ओके, चला आता लवकर डिनरसाठी खाली या. डिनरसाठी वहिनी? हिटलरच्या दरबारात हजेरी बोल, अर्जुन तिथे येत बोलतो. सुधर जा अर्जुन, नाहीतर कधीतरी हिटलरच्या हातात आलास ना तर तुला वाचवणारं कोणी भेटणार नाही. थोडे दिवस थांब वहिनी, मग याला सुधरवणारी येतेच आहे, गौरी बोलते. अरे हां, आठवलं, मला वहिनीला भेटायचं आहे, दिव्या बोलते. त्यावर गौरी, हां बाई, मला पण. तुम्ही दोघी वाट लावणार आहात माझी. काही हरकत नाही, काहीतरी आयडिया करतो. ते सोडा, आता चला लवकर, नाहीतर आपल्या अगोदर हिटलरच पोहोचेल तर सर्वात पहिलं आपल्याला कटघरात उभं करेल. अर्जुनच्या या बोलण्यावर सर्वच हसू लागतात आणि डिनरसाठी खाली येतात. अरे तू अजून इथेच आहेस, जायचं नाही का? निखिल शिवच्या केबिनमध्ये येत विचारतो. चल माझ्यासोबत, शिव बोलतो. कुठे? सेलिब्रेट करायला. कसलं सेलिब्रेशन? असंच, चल. दोघेही तिथून निघतात. 2-3 दिवस निघून जातात. दिव्याला बाहेर जाण्याचा चान्स मिळतो. आजोबांच्या सांगण्यावरून ती नयनसोबत अनामिकाच्या घरी जाते. ते सगळ्यांना भेटून दोघेही घरी येण्यासाठी निघाले. तेवढ्यात नयनला कोणाचा तरी फोन येतो. त्यांचं बोलणं झाल्यावर त्याने दिव्याला घरी जायला सांगितलं आणि तो स्वतः तिथूनच ऑफिससाठी निघून गेला. दिव्या मागच्या सीटवर बसली होती आणि पुढे ड्रायव्हरसोबत एक बॉडीगार्ड बसला होता. संध्याकाळ होत आली होती. दिव्याला बाहेर येण्याचा चान्स मिळाला होता, त्यामुळे ती त्याचा पूर्ण फायदा उचलणार होती. तिने काहीतरी विचार करून ड्रायव्हरला गाडी दुसऱ्या रोडने घ्यायला सांगितली. पण सरांनी सरळ घरी जायला सांगितलं आहे, ड्रायव्हर बोलतो. हो, पण मी आता सांगतेय ना, विसरू नकोस की तू एक साधा नोकर आहेस आणि मी सांगेन ते ऐकणं तुझं काम आहे.
तुला तुझी नोकरी गमवायची नसेल तर मी सांगते तसं कर, दिव्या त्याच्यावर हुकूम गाजवत बोलते. येस मॅम, ड्रायव्हर बोलतो आणि तिने सांगितलेल्या रोडच्या दिशेने गाडी वळवतो. तसा दिव्याला खूप आनंद होतो. गाडी एका मॉलच्या बाहेर येऊन थांबते. दिव्या उतरून आत मध्ये जाते आणि बॉडीगार्डही तिच्या मागे मागे जातो. पण ती त्याला फसवून बाहेर निघून आली होती आणि लपून छपून रोडवर येऊन टॅक्सी बघायला लागते. तेवढ्यात एक गाडी येऊन तिच्या समोर थांबते. दिव्या आश्चर्याने गाडीच्या आत बघते. मागच्या सीटची काच खाली होते आणि आतून एक आवाज येतो, लिफ्ट. दिव्या त्या मागच्या सीटवरच्या माणसाला नीट बघते आणि ती दंग राहते. तुम्ही इथे? दिव्या आश्चर्याने विचारते. येस. सुंदर मुलींनी असं रस्त्यावर उभं राहू नये, रिस्की असतं, तो गाडीतला माणूस बोलतो. तुम्हाला खूपच काळजी आहे सुंदर मुलींची, पण काही वेळा सुंदर मुलींसोबत फ्लर्ट करणंही रिस्की होऊ शकतंय, दिव्या बोलते. खरं आहे तुझं. बाय the way, lift पाहिजे का? तो माणूस हसून विचारतो. हो, दरवाजा तर उघडा. तो माणूस दरवाजा उघडतो आणि दिव्या त्याच्या बाजूला जाऊन बसते. तुमची गाडी खूप सुंदर आहे, दिव्या बोलते. तू बसल्यामुळे अजून सुंदर झाली. बरं, कुठे जायचं आहे तुला? कुठे नाही, असंच फिरायला निघाले. खरं तर काय आहे ना, माझे घरचे मला कुठेही जायला देत नाहीत. नेहमी सोबत एक बॉडीगार्ड ठेवतात. आज त्याला फसवून आले आहे, कारण दोन क्षण मुक्तपणे फिरू शकेन. ओ, तर असं आहे. मी काही हेल्प करू शकतो? I mean, तुला आवडत असेल तर कंपनी देऊ शकतो. Why not? तुम्हाला कुठली अशी जागा माहिती आहे जिथे जगायला खूप मजा येईल? हो, नक्कीच. तेवढ्यात दिव्याचा फोन येतो. ती नंबर बघून फोन उचलते. कुठे आहेस तू? अजून आली का नाही? दादाचा फोन आला होता मला, गौरी बोलते. दिव्या गौरीला सर्व सांगते. तू वेडी आहेस का? जर आजोबांना कळलं तर तुझं काही खरं नाही. डार्लिंग, सांभाळून घे ना. प्लीज यार, किती मुश्किलने चान्स मिळाला आहे. नो वे, तुझ्यासाठी मी सगळ्यांशी खोटं नाही बोलणार. प्लीज यार. बरं, एक डील करूया. नेक्स्ट टाईम मी तुझी मदत करेन. ओ रिअली? तुला वाटतं की मला तुझ्या मदतीची गरज पडेल? गपचूप आता घरी ये, नाहीतर मी स्वतः जाऊन आजोबांना सर्व सांगेन. प्लीज गौरी, एकदा माझ्यासाठी प्लीज. ओके फाईन, हे शेवटचं, पण लवकर ये. Okay, love you dear. ती फोन कट करते. त्याची गाडी एका डिस्कोच्या बाहेर येऊन थांबते. दिव्या त्याच्यासोबत आतमध्ये जाते. इकडे सगळे देशमुख डिनरसाठी जमा होतात. दिव्याचा ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड घरी येतात. बॉडीगार्ड नोकरातर्फे मेसेज पाठवतो. नोकर येऊन जयवंत देशमुख यांना मेसेज देतो आणि ते उठायला लागतात.
बाबा, तुम्ही जेवणावरून का उठताय? त्यांनाच आतमध्ये बोलावून विचारा काय झालं. श्रीकांत बोलतात. श्रीकांत, कदाचित तू विसरत आहेस, त्यांना घरात प्रवेश करण्याची अनुमती नाही. चपलांची जागा मंदिराच्या बाहेरच असते, आत नाही. जयवंत देशमुख बोलतात तसे श्रीकांत गप्प बसतात. जयवंत देशमुख उठून बाहेर येतात तसे त्यांच्या मागोमाग सगळेच बाहेर येतात. ड्रायव्हर आणि बॉडीगार्ड त्यांना दिव्याच्या न मिळण्याची बातमी देतात. हे सर्व ऐकून गौरी पुढे येत, ती कुठे गेली की तुम्ही लोक कुठे गेला होतात? तुला काय म्हणायचं आहे गौरी? आजोबा विचारतात. आजोबा, दिव्याला आपल्यासाठी काहीतरी घ्यायचं होतं म्हणून ती मॉलला गेली होती, पण जेव्हा परत आली तेव्हा ते दोघेही गायब होते. तिने खूप वेळ वाट बघितली पण हे दोघेही नाही आले म्हणून ती घरी निघून आली. ती घरी आहे? आजोबा विचारतात. येस आजोबा, तिची तब्येत ठीक नाही म्हणून ती आराम करते. हे सर्व खोटं आहे सर, आम्ही तर तिथेच होतो, कुठेच नाही गेलो, नीट लक्ष ठेवून होतो, पण माहीत नाही कुठे गायब झाल्या. तुला काय म्हणायचं आहे, माझी नात खोटं बोलतेय? नाही आजोबा. गौरी बोलते तसे आजोबा तिला इशाऱ्याने गप्प बसायला सांगतात. मी बोलतो त्यांच्याशी असं म्हणून पुन्हा ड्रायव्हरकडे बघून, तुझी एवढी हिंमत की माझ्या नातीला खोट्यात पडतोयस? तुमचं काम तर नीट करता येत नाही तुम्हाला आणि दुसऱ्याला दोष देता. पहिली चूक माफ करतोय, यापुढे अशी चूक माफ केली जाणार नाही, निघा इथून. एवढं बोलून आजोबा आत येऊन सर्वांसोबत डिनर करायला बसतात. गौरी मनातल्या मनात दिव्याला खूप शिव्या घालत होती की तिच्यामुळे तिला खोटं बोलावं लागलं. बस बस, गाडी इथेच थांबवा, यापुढे जाणं रिस्की होईल. दिव्या रात्री 11 वाजता देशमुख बंगल्याच्या थोडी लांबच गाडी थांबवून बोलते. का, घरी सोडायला काय हरकत आहे? ती व्यक्ती विचारते. घरी हिटलर आहे, I mean माझे आजोबा. जर त्यांना समजलं की मी एवढा वेळ बाहेर आहे तर माझे पाय तोडतील आणि तुमच्यासोबत होते हे समजलं तर मानच उडवतील. दिव्या ॲक्टिंग करत बोलते. त्यावर ती व्यक्ती हसू लागते. You know what, तुमची स्माईल खूप छान आहे. दिव्या त्याच्याकडे बघून बोलते. तू फ्लर्ट करतेस? ती व्यक्ती डोळे मोठे करत विचारते. कदाचित. बाय the way, एवढा टाईम एकमेकांसोबत होतो पण एकमेकांचे नावही माहीत नाही. मग दिव्या आपला हात पुढे करत, दिव्या देशमुख, आणि तुम्ही? तुला भेटून खूप आनंद झाला मिस देशमुख. तुम्ही नाव नाही सांगितलं. दिव्या बोलते त्यावर ती व्यक्ती बोलते, नावात काय आहे, पर्सनॅलिटी इम्पॉर्टंट आहे. What you think? एवढी घाई काय आहे मिस्टर, आता तर भेटलो. Let's see he personality काय जादू करते. एवढं बोलून दिव्या गाडीतून उतरते आणि त्याला बाय करून निघून जाते. दिव्या गेल्यावर ती व्यक्ती, welcome miss Deshmukh, आज नाही तर उद्या ही जादू तुझ्यावर होईलच. एवढं बोलून ती कोणाला तरी फोन करते, सॉरी, तो कोणाला तरी फोन करतो आणि ड्रायव्हरला चालायला सांगतो. इकडे गौरी बाहेर वॉचमनला आपल्या बोलण्यात गुंतवून ठेवते. तोपर्यंत दिव्या हळूच मागून येऊन गौरीला विचारते, इथे काय करतेस गौरी? गौरी तिला एक नजर रागाने बघते आणि वॉचमनला जायला सांगून मागे वळते. दिव्या तिला मागून मिठी मारत, माय स्वीट सिस्टर, रागावू नकोस यार. गौरी तिला दूर ढकलते. रागावू नको तर काय करू? हे काय वागणं झालं? तुझ्यामुळे मला सगळ्यांशी खोटं बोलावं लागलं. दिव्या तिच्यासमोर कान पकडून उठाबशा काढायला लागते. गौरी तिच्याकडे बघून, प्लीज स्टॉप it Divya. नाही, पहिलं तू सांग मला माफ केलंस. गौरी तिला रागाने बघते. ठीक आहे, जोपर्यंत तू बोलत नाहीस तोपर्यंत आम्ही उठाबशा काढत राहीन. शेवटी गौरी कंटाळून बोलते, ओके फाईन, माफ केलं तुला. नेक्स्ट टाईम असं करू नकोस. Thank you so much. Divya तिला मिठी मारत बोलते. विचारणार नाहीस मी कुठे गेले होते आणि काय काय केलं? दिव्या मिठी सोडवत बोलते. हां, तू सांगितल्याशिवाय राहणार आहेस का? चल बोल. दोघीही गार्डनमध्ये येऊन बसतात. तुला माहीत आहे मी कोणाला भेटले? दिव्या खुश होऊन बोलते. कोणाला? अरे सांगितलं होतं ना, तो एअरपोर्टवाला, त्याला भेटले. आणि दिव्या तिला सर्व काही सांगते. काय सांगू गौरी, किती हँडसम होता तो, looking like a real hero. मी तर पहिल्याच मीटिंगमध्ये फ्लॅट झाले. अजून काही? गौरी विचारते. एवढा घाणेरडा रिस्पॉन्स? तू माझं बोलणं ऐकतेस ना? ऐकतेय. ठीक आहे. काही नाव तर असेल तुझ्या त्या हिरोचं? तो म्हणाला की नावात काय ठेवलंय? दिव्या हसून बोलते, पण गौरी यावर मोठे डोळे करून तिच्याकडे बघते. मूर्ख, तू मला मूर्ख का म्हणालीस? नाहीतर काय बोलू? एवढा वेळ त्याच्याबरोबर फिरत होतीस, तुझी सारी हिस्ट्री त्याला सांगून आलीस आणि त्याने तुला आपलं नावही सांगितलं नाही. मी सांगते तुला, लांब राहा त्याच्यापासून. त्याच्यासारख्या लोकांना फक्त मुलींचा वापर कसा करायचा माहीत असतो. गौरी, तू असं कसं बोलू शकतेस? तू तर भेटली नाहीस त्याला आणि गरजेचं नाही की सर्व एकसारखेच असतात. माहीत नाही तुला प्रेमाचा एवढा राग का आहे? प्रेम? Are you serious? तुला त्याला भेटून 2 तास झाले नाही आणि तू प्रेम वगैरे बोलायला लागलीस? गौरी आश्चर्याने विचारते. प्रेम होण्यासाठी एक क्षणही पुरेसा असतो माय लव. आणि राहिलं माझं तर आता नाही तर पुढे प्रेम होऊ शकतं. Never know. It's too much. Gauri मान हलवत बोलते. तुझ्यासाठी तर टू मच असेलच. तुला कुठे समजणार या प्रेमाच्या गोष्टी? एवढ्या रात्री इथे काय करताय तुम्ही दोघी? अर्जुनचा आवाज ऐकून दोघीही त्या दिशेने बघतात. भाई, इथे हवा, थंड हवा घ्यायला आलो होतो, दिव्या बोलते. पण तुझी तर तब्येत ठीक नव्हती, मग तू इथे? अर्जुन विचारतो. हां, पण आता मी ठीक आहे ना गौरी?
दिव्या गौरीकडे बघत बोलते. हां, आणि पुन्हा खराब व्हावी म्हणून तिला इथे घेऊन आले, गौरी चिडून बोलते. आणि हिला अनामिका वहिनीविषयी पण ऐकायचं होतं, दिव्या बोलते. हां, कारण तू तर भेटवणार नाहीस, गौरी जबरदस्ती हसून बोलते. परवा वहिनी शॉपिंगला जाते, तिच्यासोबत तूही जा, तिथे भेटवेल. मला सांगा, तुम्ही दोघी इथे कुठली खिचडी शिजवताय? दिव्या एवढ्या लेट कुठून येते? अर्जुन बोलतो तसा दोघींच्या चेहऱ्याचा रंग उडतो. भाई, ती तर घरी, गौरी चाचरत बोलते. गुड्डी, खोटं तर बोलू नकोस, कारण तुला माझ्याशी खोटं बोलायला जमत नाही. समजलं तर मला तेव्हाच होतं की तू खोटं बोलतेस, पण त्यावेळी मला गप्प बसणंच योग्य वाटलं. भाई, दिव्याला फिरायचं मन होतं म्हणून, गौरी बोलता बोलता थांबते. म्हणून तू सगळ्यांशी खोटं बोललीस? काय आहे हे सर्व? तुला माहीत आहे ना हिटलरला समजलं तर काय होईल? सॉरी भाई, पुढे असं नाही होणार, दिव्या बोलते. ठीक आहे, चला आता आत. आणि हो, कधी फिरायचं मन झालं तर मला सांगा, मी काही ना काही आयडिया शोधून काढेन. अर्जुनच्या या बोलण्यावर दोघीही खुश होऊन त्याला मिठी मारत, thank you भाई, thank you so much. बरं चला आता जाऊन झोपा, अर्जुन हसून बोलतो. त्यानंतर तिघेही आत येतात. तेव्हा एका रूमच्या खिडकीतून दोन डोळे त्यांनाच बघत होते. ते तिघही निघून जाताच खिडकी बंद झाली. बाबा, तुम्ही इथे काय करताय? झोपला नाहीत अजून? प्रताप जयवंत देशमुख यांना विचारतात. जयवंत देशमुख खिडकी बंद करत, हां, थोडी हवा घेत होतो. प्रताप, दिव्याच्या सिक्युरिटीसाठी अजून 2 बॉडीगार्ड लाव. पण तुला समजतंय ना मला काय म्हणायचं आहे? हो बाबा, समजलं. ते तिच्यासोबत राहतील पण असून नसल्यासारखे, हेच ना? हो, तिच्यावर कुठलेही संकट येता कामा नये, पण तिला कुठे जायचं असेल तर जायला द्यायचं. ठीक आहे बाबा, मी उद्याच व्यवस्था करतो. Good night. Jaywant Deshmukh बोलतात. त्यावर प्रतापही गुड नाईट बोलून निघून जातात. दिव्या कोणासोबत फिरत होती? ती व्यक्ती कोण होती? आणि जयवंत देशमुख प्रताप यांना असं का म्हणाले की बॉडीगार्ड तर वाढवा पण कामात निष्काळजीपणा हवा आणि तिच्यावर संकटसुद्धा येता कामा नये? जयवंत देशमुख यांच्या मनात नक्की काय चालू आहे आणि ते दिव्याला असं बाहेर फिरायची परमिशन का देत असतील? पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आताच करा आणि बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा. धन्यवाद.